नमस्कार, मेघाज मराठी रेसिपीमध्ये आज आपण कैऱ्यांचं लोणचं करायचे. लोणचं करण्यासाठी आपल्याला आंबट आणि छान कडक अशा कैऱ्या लागतात बरं का. त्या कैऱ्या मी मार्केटमधनं घेतल्या आणि तिथूनच फोडून घेतल्या. त्या घरी आणल्या आणि त्याच्या फोडी छान पुसून घेतल्या. पुसल्यानंतर त्याला छान दोन चमचे हळद टाकली, पाच सहा चमचे मीठ टाकलं आणि ते सगळं त्यांना छान चोळून घेतलं आणि याला व्यवस्थित मीठ चोळून घेतलं, हळद आणि मीठ, आणि ते बरणीत भरून ठेवून द्यायच्या. आपण ह्या रात्री अशाच भरून ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ह्या व्यवस्थित काढायच्या. म्हणजे आपण एक पातेलं घ्यायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि त्याच्यावर ह्या फोडी जे आपण फोडीनं हळद आणि मीठ लावले त्या फोडी काढायच्या. म्हणजे त्याचं जे पाणी निघेल ते खाली पातेल्यात पडेल आणि ते पाणी आपण पूर्ण फेकून द्यायचं, ते पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. त्यानंतर ह्या कैरीच्या फोडी आपण छान पंख्याखाली सुकवून घ्यायच्या. जवळजवळ दोन ते तीन तासात ह्या छान सुकतात. त्यानंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपण आता मस फोडी सुकतात तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. मिक्सरच्या पॉटमध्ये सर्वप्रथम जिरं घेतलं, हे पन्नास ग्रॅम एवढं जिरं आहे बरं का, ते छान बारीक करून घेतलं आणि ताटात काढून घेतलं. मोहरीची डाळ घेतली, ती थोडीशी फिरवून घेतली, अर्धा पाव एवढी मोहरीची डाळ आहे. सोप ही पन्नास ग्रॅम आहे, तीही थोडीशी ओबडधोबड फिरवून घेतली. आपल्याला का कोणचेच मिश्रण हे जास्त फिरवायचे नाही आहे, थोडेसे ओबडधोबड करून घ्यायचे. कलोंजी घेतली, तसेच लवंग, मिरे आणि मेथ्या एकत्र बारीक करून घेतल्या. म्हणजे बारीक करायच्याच नाही, फक्त आपल्याला एक गरका द्यायचा आहे. आणि लाल तिखट घेतले एक वाटी आणि हिंग टाकलाय बरं का थोडासा. पाऊण लिटर एवढं तेल घेतलं आहे मी दोन किलो कैऱ्यांसाठी आणि पाच ते सहा चमचे मस्त मीठ टाकून घ्यायचं आणि सगळं गरम गरम तेल आपण मसाल्यांवर टाकून घ्यायचं. आणि त्यात मी दोन गाठे लसणाचे स्वच्छ सोलून घेतले होते, ते त्यात मिक्स करायचे. लसूण लोणच्यामध्ये खूप छान लागतो. आणि हे आपल्याला मिश्रण पूर्ण थंडगार झाल्याशिवाय फोडी त्यात टाकायच्या नाही आहे. मिश्रण पूर्ण थंडगार झालं की मग आंब्याच्या वाळलेल्या फोडी आपण त्या मिश्रणात एकत्रित करून घ्यायच्या. व्यवस्थित एक हे व्यवस्थित एकत्र करायचं आणि बरणीत भरून ठेवून द्यायचं. आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळीच आपल्याला आता हलवून घ्यायचे. असं रोज आठ ते दहा दिवस करा बरं का. असं आपलं छान चटपटीत आणि खमंग असं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे दिसायला खूप सुंदर आहे आणि खायलाही खूप चविष्ट आहे. नक्की करून पहा आणि हे लोणच्याची रेसिपी शेअर करा.